हे मंडळी नमस्कार. तर कालच दळून आणलेला गिरणीतून हा मसाला अजूनपर्यंत मी पॅक केलेला नाही आहे, कारण की तो खूप गरम होता. म्हणजे गिरणीतून दळून आणला की खूप गरम असतो, त्यामुळे तो नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्यावा लागतो आणि त्यानंतर मसाला पॅक करून ठेवायचा असतो. तर आमच्याकडे तीन पद्धती आहेत मसाला पॅक करण्याची आणि तिसरी पद्धत अगदी बेस्ट आहे. तुम्हाला कसलीच गरज पडणार नाही, तरीसुद्धा तुमचा मसाला वर्षभर अगदी कलर तसल्या तसाच राहणार आहे. तर मसाल्याबद्दल संपूर्ण रेसिपी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आहे. मिरच्या सोलताना जर हातांना जळजळ होत असेल तर त्यापासून कसं वाचायचं त्याबद्दलसुद्धा एक व्हिडिओ आहे आणि मिरच्या कुठल्या कुठल्या घ्यायच्या आहेत त्याबद्दलसुद्धा एक व्हिडिओ आहे, तर तुम्ही नक्की पहा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. तर मसाला छान गार झालेला आहे. आता मी तो पूर्ण ना संपूर्ण असा खालून वरतून पुन्हा एकदा मिक्स करून घेते. तर सगळ्यात आधी मसाला मी भरते काचेच्या बरणीमध्ये. तर काचेच्या बरणीमध्ये मसाला भरला ना तर तो छान टिकतो, हे तर तुम्हाला माहितीच आहे. काचेच्या बरणीमध्ये मसाल्याचा वास आणि रंग छान टिकून राहतो. तर सुरुवातीला मी बरणी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कोरडी करून घेतलेली आहे आणि हे तेजपत्ते घेतलेले आहेत ते सुद्धा स्वच्छ पुसून घेतलेले आहेत आणि ते मी अंथरणार आहे खाली अगदी बुडाला आणि त्यानंतर यावरती घालणार आहे मसाला. तर मसाल्याला जाळ लागू नये, कीड लागू नये किंवा रंग त्याचा जाऊ नये म्हणून ना हा एक उपाय आहे की यामध्ये तेजपत्त्याची पानं अशी अंथरून ठेवायची सुरुवातीला आणि त्यानंतर हा मसाला भरायचा. तर अतिशय सोपी ट्रिक आहे. तेजपत्ता तर आपल्या घरामध्ये असतोच असतो. तुम्ही कितीही किलोचा मसाला बनवला असेल ना तरीसुद्धा तो अशा पद्धतीने बनवून अशा पद्धतीने भरून ठेवू शकतात. तर मसाला पूर्ण भरून झाल्यानंतर यामध्ये ना आम्ही एक हिंगाचा खडा टाकतो, म्हणजे याचा रंग जो आहे ना तो अजिबात चेंज होत नाही, याला कीड वगैरे लागत नाही. तर एक हिंगाचा खडा घातलेला आहे. बाजूला एक्स्ट्रा पडलेला मसाला टिश्यू पेपरने पुसून घेतलेला आहे आणि छानपैकी झाकण बंद करायचं आहे आणि हा मसाला वापरण्यासाठी रेडी आहे. कधीही मसाला घेताना ओला चमचा किंवा ओला हात लागू देऊ नका, नाहीतर मसाला खराब होण्याची शक्यता असते. तर बस आता दुसरी पद्धत म्हणजे अशा बरणीमध्ये सुद्धा मी काढून ठेवतो, म्हणजे एक मोठी बरणी, एक छोटी बरणी आणि मग एक असतो तो आपला रोजचा मसाल्याचा फोडणीचा डब्बा, त्यामध्ये ठेवतो. तर नॉनव्हेज असतं, व्हेज असतं, कधी कधी काही लोकांना नॉनव्हेज चालत नाही, त्यामुळे मसाले हे वेगवेगळे ठेवते, म्हणजे असं शिवाशिव नको व्हायला म्हणून अशा पद्धतीने मी ठेवते. तर फक्त भरलेली आहे प्लास्टिकच्या बरणीमध्ये मसाला भरलेला आहे आणि त्यामध्ये घातलेला आहे हिंगाचा खडा. तर बस अशा पद्धतीने दुसरी पद्धत आहे भरण्याची. तर हा जाणार आहे म्हणजे किचन ट्रॉलीमध्ये.
आणि त्यानंतर तिसरी पद्धत म्हणजे अगदी वर्षभर जर तुमच्याकडे काचेची बरणी नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, असे ह्या मार्केटमध्ये पॅकिंगच्या पिशव्या मिळतात, तर ह्या पिशव्यांमध्ये सुद्धा मसाला तसाच राहतो जसा काचेच्या बरणीमध्ये राहतो, अगदी सेफ. तर त्यासाठी तेजपत्ता घालायची पण गरज नाही आहे, यामध्ये फक्त घालायचा आहे हा मसाला आणि जवळजवळ 4 ते 5 चमचे एका पिशवीमध्ये घालायचे आहेत. तर ही 1 किलोची पिशवी आहे, तर मी एवढे घालणार नाही आहे. 5-6 चमचे मसाला भरून झाला की आता हा मसाला पॅक करायचा आहे. तर त्यापूर्वी ह्या मसाल्यामध्ये घालायचा आहे हिंगाचा खडा. तर हिंगाचा खडा घातल्यामुळे ना मसाल्याला कुठलीच नासाडी होत नाही, मसाल्याचं कुठलंच नुकसान होत नाही, जसा कलर जाणं, कीड लागणं असं काहीच होत नाही. जर वर्षभर तुमचा मसाला अगदी तसाच हवा असेल जसा गिरणीतून दळून आणलेला आहे तर त्यासाठी तुम्हाला यामध्ये एक हिंगाचा खडा घालायचा आहे. तर हिंगाचा खडा घालून झाल्यानंतर हे अगदी पॅक बंद करायचं आहे, म्हणजे अगदी सील पॅक करून ठेवायचं आहे. त्यासाठी इथे मी मेणबत्ती घेणार आहे आणि मेणबत्तीच्या साहाय्याने हे असं पॅक करून ठेवणार आहे. तर असा पॅक केलेला मसाला ना वर्षानुवर्ष टिकतो, म्हणजे गेल्या वर्षीचे माझे मसालेसुद्धा अशाच मी पद्धतीने पॅक करून ठेवलेले होते आणि त्याचा रंगसुद्धा अजूनपर्यंत तसाच आहे जसा गिरणीतून मी नुकताच दळून आलेला आहे तसा. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्यात सोपी पद्धत आहे आमच्याकडे मसाला भरून ठेवण्याची. सगळीकडे अशाच पॅकिंगच्या पिशव्यांमध्ये मसाला भरून ठेवला जातो. काचेच्या बरणी शक्यतो कोणी वापरत नाही, कारण की फूट तुटचा प्रश्न असतो, त्यामुळे प्लास्टिकची बरणी आणि ही प्लास्टिकची पिशवी अशा पद्धतीने भरून ठेवतो. वर्षभर अशाच पद्धतीने मसाला साठवला जातो. अशा पद्धतीने पिशव्यांमध्ये जर मसाला पॅक करून ठेवला की तो वापरायलासुद्धा खूप सोपा जातो. म्हणजे एक एक पिशवी हवी तशी वापरायला काढायची, हा मसाला प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरायचा आणि त्यानंतर आपल्या फोडणीच्या डब्यामध्ये भरायचा. अगदी सोपं काम होतं. आणि सील पॅक केलेल्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हा मसाला अगदी फ्रेश राहतो जशाच्या तसा, बिलकुल त्याचा कलर डाऊन होत नाही किंवा कुठल्याही प्रकारची खराब होत नाही, अगदी फ्रेश ताजा ताजा हा मसाला राहतो. तर अशा पद्धतीने आम्ही मसाला पॅक करतो. तर आजची ही साधी सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.